रवी बेगानिया यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शौर्य दिनानिमित्त आर्यन बेगानिया याने इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवलेली स्टोरी त्याचा मित्र मिजान शेख याने दुसऱ्याला शेअर केली होती. यावरून वाद होऊन मिजान शहा, आयान शहा, अवेश शहा, सोनू, फहीम शेख आणि त्यांच्यासोबत असलेल्या दहा ते पंधरा जणांनी आर्यनला बेदम मारहाण केली. ही घटना घडल्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला होता. नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या धरला होता. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहा जणांना ताब्यात घेण्यात आले. मात्र या घटनेचे पडसाद मोठ्या प्रमाणात उपटले आणि सकल हिंदू बांधवांनी रविवारी पिंपळगाव बहुला येथील निफाडपाटा येथे हजारोच्या संख्येने मोर्चा काढला. निफाडपाटा मार्गे मेन रोड व पुढे पिंपळगाव पोलीस स्टेशन अशा स्वरूपात काढण्यात आलेल्या निषेध मोर्चांमध्ये हजारो हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निषेध मोर्चा पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर उर्वरित आरोपींना त्वरित अटक करा म्हणून ठिय्या आंदोलन करण्यात आले. तर पोलीस प्रशासनाने गुन्हा नोंदवण्यात दिरंगाई केली याबाबत देखील नागरिकांनी निषेध नोंदविला. तब्बल एक तासापेक्षा ठिय्या आंदोलन केल्यानंतर आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन देऊन सदर आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच सदर आरोपी तडीपार करण्यात यावे हीच देखील मागणी करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ सकाळपासूनच पिंपळगाव शहरात दुकाने पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहेत.
हिंदू आमच्या दलित समाजातील एका तरुणावरती काही हिंदू धर्माच्या विषयाच्या बाबतीमध्ये पोस्ट टाकल्यानंतर त्याला बाजारामध्ये गेल्यानंतर चोवीस पंचवीस मुसलमानांनी त्याला बेदम मारलं, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये त्याच्या दोन बरगड्या तुटल्या. आणि हा हल्ला जर हिंदू धर्माची पोस्ट टाकल्यानंतर जर असा हल्ला होत असेल तर हा हल्ला का एका युवकावरती नाही, हा हिंदू धर्मावरचा हल्ला. आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं असेल की पिंपळगावमधला प्रत्येक घरातला तरुण आज रस्त्यावरती उतरलेला आहे आणि आम्ही हे अजिबात खपवून घेणार नाही. हिंदू तरुण हा कधीच कायदा हातामध्ये घेत नाही. तो जर घेत असेल तर त्याच्यावरती निश्चित पोलिसांनी कारवाई करावी. पण एखाद्या हिंदू तरुणाने जर हिंदूच्या देशामध्ये, भारत हा हिंदुस्थान आहे, फाळणीच्या वेळेस भारत आणि पाकिस्तान हे दोन धर्मांच्या आधारावरती वेगळे झालेले देश, जे मुस्लिम आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावरती आज उतरलेलो आहोत. आज पोलिसांशी माझी चर्चा झालेली आहे की त्याला बरगड्या त्याच्या मोडल्या, त्याला जीवे मारण्याचं काम केलेलं आहे. मॉब लिंचिंगचे जे काही गुन्हे असतात ते दाखल करावे. पोलिसांनी त्याच्यावरती अटेम्प्ट टू मर्डर, ॲट्रॉसिटी अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. परंतु त्याच्यावरती न थांबता हा संघटित पद्धतीचा मॉब लिंचिंगचा गुन्हा आहे आणि जर ते जामिनावरती समजा कदाचित कोर्टामधून कधी सुटले तर त्यांच्यावरती पुढच्या कालावधीमध्ये तडीपारी देखील केली जाईल. त्यामुळे अशा लोकांना पिंपळगावमधनं हद्दपार करण्यात येईल. जो अशा पद्धतीने कायदा हातामध्ये घेत असेल तर ते चालणार नाही. आणि हिंदू धर्म हा आमचा प्राण आहे आणि ह्या देशाची शान आहे, त्याचा अवमान आम्ही ह्या हिंदुस्थानमध्ये सहन करणार नाही.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.